श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
22 डिसेंबर 2023 म्हणजे शुक्रवारी आहे Geeta Jayanti. margshirsha महिन्यातील शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीला Geeta Jayanti साजरी केली जाईल. गीतेत लिहिलेल्या गोष्टी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे. खुद्द श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेला हा एकमेव ग्रंथ आहे. यामुळे दरवर्षी Geeta Jayanti साजरी केली जाते. गीता जयंतीच्या दिवशी गीतेचा पाठ करणाऱ्याच्या प्रत्येक कार्यामध्ये सफलता तर प्राप्त होतेच होते, त्याचबरोबर त्याला सुख समृद्धीची सुद्धा प्राप्ती होते. पण ज्याच्या घरामध्ये श्रीमद भागवत गीताचा ग्रंथ ठेवलेला आहे त्यांनी ह्या 5 चुका अजिबात करू नका. जर तुमच्याकडनं अजाणतेपणे सुद्धा ह्या 5 चुका झाल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना तुम्हाला सामोरं जायला लागणार. त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पुराणानुसार ज्या घरात नित्यनेमे गीता पठण केलं जातं त्या घरात समृद्धी असते. धर्म, कर्म, नीती, यश आणि आनंदाचे रहस्य गीतेत आहे. याच्या वाचनाने जीवनातील प्रत्येक समस्यावर आपल्याला काही ना काही उपाय हा मिळत असतो. गीतेचे पठण केल्याने माणसाला कोणत्याही परिस्थितीत लढण्याची क्षमता प्राप्त होते. त्याचबरोबर त्याच्या घरामध्ये लक्ष्मीचा वाससुद्धा असतो. मानसिक त्रास आणि घरगुती त्रासापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर आपले कोणी ज्ञात अज्ञात शत्रू असतील त्यांच्यावर सुद्धा आपल्याला मात करण्याची शक्ती हे गीतेचे पठण केल्याने मिळते. त्याचबरोबर गीता जयंतीच्या दिवशी गीता पठणासोबत हवन केल्याने आपल्या घरामध्ये जेवढे पण वास्तुदोष असतात ते सुद्धा दूर होतात. गीतेचे नित्यनेम पठण केल्याने मृत्यूनंतर पिशाच जगापासून आपल्याला मुक्तीही मिळत असते. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला अजिबात करायच्या नाही आहेत. भगवद्गीता घरी ठेवण्याचे कोणते नियम आहेत त्याबद्दल तुम्हाला मी आता सविस्तर माहिती देणार आहे. श्रीमद भागवत गीता घरी ठेवताना आणि पाठ करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात, तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ हे मिळत असतं. हा एक अतिशय पवित्र ग्रंथ आहे, म्हणूनच तो फक्त स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवावा.
गीताचं पठण नेहमी आंघोळ केल्यावरच करायचे. आंघोळ केल्याशिवाय किंवा आपले हात अस्वच्छ असतील तसे स्पर्श केल्याने सुद्धा किंवा मासिक पाळीच्या वेळेस जर आपण गीतेला स्पर्श केला तर त्यामुळे आपण पापाचे भागीदारी होतो आणि त्याचमुळे जे आपल्याला मानसिक व आर्थिक जे त्रास आहेत ते सुरू होतात. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे संकटं यायला लागतात. श्रीमद भागवत गीता कधीही जमिनीवर ठेवून वाचायची नसते. यासाठी आपल्याला एक पाट ठेवायचं की एक पूजा चौकी मिळते ती ठेवायची आणि त्याच्यावर आपल्याला भगवत गीता ठेवून त्याचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर भगवद्गीतेला लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधून ठेवायचं असतं. गीता पठण करण्याकरता स्वतःचं आसन वापरावं, कधीही दुसऱ्याचं आसन घेऊ नये. जर चुकूनसुद्धा आपण दुसऱ्याचं आसन घेऊन गीतेचं पठण केलं तर त्याच्यामुळे आपण केलेले सेवेचा प्रभाव हा कमी होतो. आणि गीताचं पठण सुरू करण्यापूर्वी आपल्याला श्री गणेश आणि श्रीकृष्णाचे स्मरण करायचे असते. दिवसभरामध्ये आपण कधीही गीतेचा पाठ करू शकतात, पण जर एखादा अध्याय सुरू केला असेल तर तो अर्धवट सोडू नका. संपूर्ण अध्याय वाचल्यानंतरच आपल्याला उठायचं असतं. तर हे आहेत अतिशय महत्त्वाचे नियम जे आपल्याला भगवद्गीतेच्याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याकडनं चुका होतात आणि त्या चुकांमुळे आपल्यावर दोष लागतात आणि त्याच्याचमुळे जे आपल्या घरामध्ये किंवा आपल्याला अनेक क्षेत्रामध्ये जे मागे राहायला पडतं, कारण जे दोष असतात त्याच्यामुळे कुठे ना कुठे आपली हानी होत असते. ती आर्थिक असू शकते, मानसिक असू शकते किंवा शारीरिक असते. त्याच्याचमुळे जे आहे ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही कोणत्याही प्रकारच्या चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.